हा आहे एक फोन आणि या फोन मागे आहे एक लहानसा कॅमेरा, बस एवढंच आहे. तर हा फोन चालू आहे. ह्याची बॅटरी थोडीशी रिचार्ज झाली असल्यामुळे हा फोन चालू होत नाही आहे. पण आता आपण ह्याच्याबरोबर करणार experiment. तर आपल्याकडे एक छोटासा मिनी ट्रॅक्टर. तर आपल्याला काय करायचं की हा जर टायर आहे त्याच्या खालती असा फोन ठेवायचा आहे आणि ठेवल्यानंतर पाहायचं की ह्या फोनसोबत काय होईल जेव्हा हे चाक टायर ह्याच्यावर तर जाईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता ह्याच्यावरनं ट्रॅक्टर गेलेला आहे, पण ह्या फोनला काही सुद्धा झालं नाही. परत एकदा ट्राय करूयात आपण. तर मित्रांनो, दोन वेळा आपण ट्रॅक्टर ह्याच्यावरने घातलेला होता, पण ह्या फोनला काय सुद्धा झालेलं नाही. तुम्ही बघू शकता ह्याला कोणताही क्रॅश आलेला नाही. तर हा होता आपला मिनी ट्रॅक्टर आणि हा फोन.